साठी अतिशय चांगली इमारत उपलब्ध करून दिली आणि अत्यंत कमी वेळेमध्ये उपलब्ध करून दिली, त्याबद्दल चंदननगर वाहतूक विभाग पुणे शहर पोलीस आयुक्तालयातर्फे मी सचिनदादा भगत यांचे आभार मानतो. मला या विभागाचा चार्ज घेऊन नुकतेच 4 महिने झालेले आहेत. मी येण्यापूर्वीपासूनच काही दिवसांपूर्वी हा विभाग कार्यरत होता. यामध्ये चंदननगर पोलीस स्टेशनची सायबर चौकी देखील होती. मी त्यावेळेस माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर कळालं की इथे पूर्वी ओसाड परिसर होता, काही मुलं बसायचे, बाजूला एक चांगली सोसायटी, त्यांना येण्या जाण्याचा त्रास व्हायचा. आणि मीनवाईल डिव्हिजनची पुनर्रचना, त्यानंतर बऱ्याच वेळेला इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध होत नाही तातडीने, याचा शोध घेत असतात. आमचे वरिष्ठ देखील आमची पुरेपूर काळजी घेत असतात आपल्या कनिष्ठ कर्मचाऱ्यांची, का ते नक्की कुठल्या पद्धतीत काम करतात, त्यांना अडीअडचणी कुठल्या येतात. परंतु हे सर्व करत असताना काही वेळेला शासकीय किंवा प्रायव्हेट, जर प्रायव्हेट उपलब्ध झालं तर ते प्रायव्हेट उपलब्ध करून देतात किंवा शासकीय उपलब्ध होण्यासाठी थोडासा वेळ लागतो. मीनवाईल लोकांच्या अडचणीसाठी डिव्हिजन तर चालू करणे गरजेचं होतं. त्यावेळेस मग काही आपले अंमलदार नगर रोडला काम करायचे. उन्हाचे दिवस असल्यामुळे कोणी छत्रीत थांबत असेल, कोणी साईडला थांबायचे थोडं सावलीला. परंतु या सर्व करत असताना वरिष्ठांनी देखील सर्चिंग चालू केलं होतं की आपल्याला इथे चांगली इमारत किंवा तात्काळ काय उपलब्ध होऊ शकतं. काही व्यक्तींनी सचिन दादांना संपर्क साधला. सचिन दादांनी तात्काळ वरिष्ठांना कळविले, साहेब अशी अशी जागा मी उपलब्ध करून देतोय. वरिष्ठांनी देखील परवानगी दिली आणि स्वतः सचिन दादांनी पुढाकार घेऊन कॉर्पोरेशनच्या माध्यमातून सातत्याने पाठपुरावा करून अतिशय कमी वेळेमध्ये एक चांगली इमारत सायबर चौकी आणि तसेच चंदननगर वाहतूक डिव्हिजनला उपलब्ध त्यावेळेस करून दिली. उद्घाटन कामाच्या ओघात त्यांना मी विचारलं, म्हटलं दादा त्यावेळेला उद्घाटन का नाही केलं? तो म्हणे, साहेब काम पहिले नागरिकांच्या अडीअडचणी पहिले सोडवणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी पहिले कामकाज चालू करा, उद्घाटन हे नंतरही करता येऊ शकतं. म्हणजे असं त्यांचं मी कालच त्यांना विचारलं, म्हटलं दादा तुम्ही उद्घाटन का नाही केलं? नाही म्हणे ते पहिले काम सुरू होणं गरजेचं होतं, लोकांना बसायला जागा मिळेल, प्रशासन सुलभ चालेल, गतिमान होईल, यामुळे आपण पहिले काम चालू करू, उद्घाटन आपण नंतर करूयात म्हणे. म्हणून मी ते उद्घाटन पेंडिंग ठेवलं असं काल दादांची चर्चेमधून मला समजलं. आणि महिलांना देखील रूम नव्हता, सायबर चौकी शिफ्ट झाल्यानंतर महिलांचा देखील रूम दादांनी उपलब्ध करून दिला. पोलीस स्टेशनचा पाठपुरावा करून तो एक रूम महिलांना मिळाला. आमच्याकडे एक 11 महिला कार्यरत आहेत, त्यांना देखील म्हणजे दुपारच्या वेळेस थोडीशी विश्रांती किंवा <clears throat> बाकी याच्यासाठी थोडंसं आराम करण्यासाठी त्यांना रूम उपलब्ध झाला. कार्यालय देखील चांगलं आहे आणि इतर काही अडीअडचणी आली तर आम्ही त्यांना कळवत असतो. प्रशासनाच्या माध्यमातून ते पाठपुरावा करून तातडीने आम्हाला उपलब्ध करून ते सर्व अडीअडचणी दूर करत असतात. 24 तास पाणी या ऑफिसला उपलब्ध करून दिलेलं आहे. अतिशय अतिशय प्रशस्त आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये हे ऑफिस चालू केलेलं आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा सचिनदादा भगत यांचे चंदननगर वाहतूक विभागातर्फे आभार मानतो.